गती घ्या, गती घ्या बुवा. गाड्या वळा. गट क्रमांक एक वळला या. दहा गाड्या, दहा गाड्यांचा रण रणसंग्राम पाहायला मिळणार. एक मध्ये सुट्टी मेकर गाड्या उभा करा. झेंडेवाले गती घ्या. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. या मैदानातील गट क्रमांक एक सुटला आणि एक मध्ये लढत चालू झाली. सुंदर अशा सहा गाड्या, सहा गाड्यामध्ये लढत चालू आहे. जिगरबाज बैलाने मर्दानी जाकींचा खेळ आहे. चिखलाचे गोळे आकार देण्याचं काम आहे. बघा कशी लढत आहे, अतिशय सुंदर. वळवा दोन वळवा.
या गाड्या सोडून येणार बाहेर नाही.
ए गाड्या सोडून येणार, या बाहेर या, पडदिस ना बाहेर या.
दहा तासानं दहा गाड्या येत खाली जाणार, अय खाली जाणार. राखीव तासानं जा खाली गाड्या वळेत. गाडी क्रमांक दोन वर आहे. ए बाळ्या
ए पड्याला जाऊ द्या, राखीव तासात जाऊ द्या. ए हिंगणेकर जाऊ द्या राखीव तासात ना. गाड्या वळा दोन वळला.
वाळा गाडी क्रमांक दोन वाळा या मैदानातला. थोडासा इको कमी करावं.
दोन सोडा. एक ला मच्छिंद्र चव्हाण कलेढोण, दोन ला पलान सर्जेराव हंडे हनुमंत हांडे मोठेवाडी, तीन ला ब्रह्मचर्य दादासाहेब जगताप लोधवडे, चार ला बापू घटके शेटफळ, पाच ला सौ स्वाती दीपक शेठ बनकर विरकरवाडी, सहा ला पलान अभिजितराव लोखंडे विरकरवाडी, सात वरती अण्णा शेठ गाडगे पाचवा, आठ वरती सिद्धनाथ माता जोगेश्वरी म्हसवड, नऊ ला संत बाळाप्रसाद डोकमोडे ग्रुप बेडवागवाडी आणि दहाला मोनिका एक्सप्रेस वलवण. हा गट क्रमांक दोन सोडायचा आहे.
गाडी क्रमांक एक चा निकाल. गाडी क्रमांक एक चा निकाल आहे. तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी इटला इंगळबाई देवी प्रसन्न देवा फॅन्स क्लब उवाई तालुका या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचा त्यावरती बसलेल्या चालकाचा हार्दिक अभिनंदन. सोडा दोन सोडा.
ए फिल्डिंग लावणार या मागे या. ए एक नंबर तासाचे या चला मागे या. सहा ते दहा वाले गाड्या पण सज्ज राहा.
अय फिल्डिंग वाले, फिल्डिंग कुणीही मैदानात लावायची नाही. चला पडेले मागे सरून घ्या. आणि सहा ते दहा वाले तयार आहेत का? सहा ते दहाचे बैलगाडी मालक तयार व्हायचंय. अय कमरेवर हात, अय चालत येणार, या बाहेर नाही या. वारं खाली वाहत असल्यामुळे त्यांना ऐकायचा प्रॉब्लेम येतोय. वाळा दोन वाळा या मैदानातला. पाच खालती आहे. सहा ते दहाचे बैलगाडी मालक तयार राहायचंय. सहा ते दहाचे बैलगाडी मालक तयार राहा. वेळ फक्त कुणी घेऊन नका. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या या मैदानातला गाडी क्रमांक दोन सुटला आणि दोन मध्ये चार गाड्या पळतात. त्यातल्या दोन गाड्या बाद झाल्या, दोन गाड्या पळताय. अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व.
अय गाडीवरती लक्ष द्या प्रेक्षक.
गाडी क्रमांक दोन चा निकाल. गाडी क्रमांक दोन चा निकाल आहे. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी नागोबा प्रसन्न भोजलिंग प्रसन्न सौ स्वाती दीपक शेठ बनकर विरकरवाडी या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचं बबलू चाचाचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. स्वाती दीपक शेठ बनकर विरकरवाडीकरांचा महबूब आणि त्याच्या जोडीला जलवा पळाला. सुंदर गाडी पळाली. बबलू चाचानं गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक तीन सोडा. एक ला तानाजी महाराज पापनास यांचा देवा, दोन ला दीपक दडस दडसवाडी, तीन ला सृष्टी गोपीनाथ निकम, चार ला समर्थ अमोल रंगे खर्डी, पाच ला पृथ्वीराज सहज बाबर गार्डी, सहा ला नंदकिशोर प्रसन्न श्रीशा वैभव नरसाळे बोराटवाडी, सात ला सुनील सुळे गंगोती, आठ ला वजीर रुद्र फॅन्स क्लब दिघंची, नऊ ला श्रीशा शंकर विरकर माऊलीशेठ आंबेकर वडकी आणि दहा ला खंडोप्रसन्न जयेश मधले लेंगरे. हा गट क्रमांक तीन सोडा.
वळा तीन वळा या मैदानातला.
गट क्रमांक एक मध्ये सुंदर गाडी पळाली सिद्धेश ड्रायव्हरने. त्यांना सिद्धेश ड्रायव्हर साठी शंभर रुपये बक्षीस आले, त्या मालकाकडून घेऊन जायचं.
तीन वळा सहा ते दहाचे बैलगाडी मालक आपल्याला वेळ फक्त टायमिंग आहे दहा पाच मिनिटाचं.
एक नंबर तासाचे ए ओळखून दे, या इकडे या, ओळखून दे, चला तिकडे या, मागे या.
पाच मिनिटात गाड्या पाहिजे.
आदतमुळे कुणालाही पुढे चान्स नाही.
ऐ शिंडीवाल या ना माग. मैदान आदतच आहे, त्यामुळं कुठल्याही आदतला या ठिकाणी आपण अडचण निर्माण करू नका. वासरांना पळू द्या. सोडा क्रमांक तीन सोडा.
या मैदानासाठी बाबुराव बोडरे गंगोतीकर यांचं या ठिकाणी आगमन झालं. पैलवान आपलंही सहर्ष स्वागत आहे. वळा झेंडेवाल्या गाड्या सोडा.
सहा ते दहा, सहा ते दहा तयार राहायचं आणि अकरा ते वीस. या ठिकाणी आता सुंदर अशी गाडी पळाली. महबूब आणि जलवाची गाडी सुंदर गाडी आणली बबलू चाचाने. त्याबद्दल या ठिकाणी बबलू ड्रायव्हरसाठी नगराध्यक्ष आदरणीय दीपक सेठ बनगर विरकरवाडी यांच्याकडून एक हजार रुपयाचं बक्षीस आलं आणि समालोचन करण्यासाठी पाचशे रुपयाचं बक्षीस दिलं. दीपक सेठ आपल्या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद.
महबूब कोणालाही माहित नव्हता, परंतु जेव्हा बकासूरच्या जोट्यात पळला तेव्हा पासून या ठिकाणी अखंड महाराष्ट्राला हा महबूब कळायला लागला. जाईल त्या मैदानात या ठिकाणी माझ्या मते फायनल साठी पात्र ठरतो असा विरकरवाडीकरांचा महबूब. फक्त काळ आणि वेळ आणि त्यासाठी संयम, संयम बाळगला मालकानं आणि त्यासाठी मालकासाठी पळायला लागला हा महबूब.
सोडा झेंडेवाले गाड्या सोडा, झेंडेवाले गाड्या सोडा. गट क्रमांक तीन सोडायचा आहे. चार पाच खालते सात दहाचे बैलगाडी मला गाड्या झोपून सज्ज राहा. शिपाई वस्तीकर चेसमोले निकम मामा साईडला या. एक नंबर तासावर अजून आपल्याला बरंच काय बघायचंय. या बाहेर या. चिली पिलीचा खेळ आहे. पायजमात शिंगलं, मोठ्या बैलाचं शिंग शिरलं म्हणजे निघायचं नाही. पायजमा फाटला तर बरं, नाही फाटल्यावर काय होईल?
अय मधनं पळणार बैल बुजवायचा विचार आहे काय तुमचा? गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातला तीन सुटला आणि तीन मध्ये लढत चालू आहे. सहा गाड्या. कसा पावसाळ्यात धुरळा उडतोय कारण बैलाची खूर आहे. अतिशय सुंदर अशा गाड्या पळतात. गाडी क्रमांक या मैदानातला तीन कोण होतोय सेमीसाठी पात्र.
आड्याल गुरु पळतोय, लढत चालू आहे. शेवटच्या क्षणाला कोण सेमीसाठी पात्र?
लढत झाली, निकाल गेला कॅमेरामनकडं.
वळवा चार वळा.
गाडी क्रमांक तीन चा निकाल, गाडी क्रमांक तीन चा निकाल आहे. शेवटच्या क्षणाला विजय प्राप्त केला. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी स्वामी समर्थ समर्थ अमोल रोंगे खर्डी या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसलेल्या चालका.
हॅलो, सुंदर अशी गाडी पळाली खर्डीकरांची गाडी सेमीसाठी.